श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम बाराने कोणत्याही परिस्थितीत वृत्ती स्थिर ठेवावी अमानिक्व हा देहाचा धर्म आहे दुसऱ्याचा मोठेपणा राखून आपला मोठेपणा वाढवावा दंभ हा मनाचा धर्म आहे तो दुसऱ्याला फसवण्याकरता नसावा स्वतःची कल्याण कप घेण्यापुरतच दंभ असल्यास हरकत नाही अहिंसा हा देहाचा आणि मनाचा धर्म आहे अहिंसा ही हेतूवर अवलंबून असते वाचने कोणाचे मन दुखू नये आणि देहाने परपीडा करू नये दुसऱ्याची दोष सांगणे हे हीनपणाचे लक्षण आहे लौकिका मोठेपणा एका जन्माचा घात करतो पण दंभ आणि हिंसा अनेक जन्मांचा घात करतात द्वेषामुळे हिंसा घडते म्हणून आपण कोणाचाही द्वेष करू नये काम क्रोध बी सर्वच विकार भगवंताच्या आड येतात पण वैर आणि द्वेष यांच्यासारखा परमेश्वराला नाश करणारा शत्रू नाही स्वार्थाने द्वेष घडतो स्वार्थ जायला नामास दुसरे साधन नाही आपली वाचा दुसऱ्याला शिकवण्यासाठी आणि मत्थे बनवायलाण्यासाठी नाही वाचणे म्हणजे जिभेने बोलता येते आणि खाता येते नेहमी सत्य आणि गोड बोलावे आणि खाण्याच्या बाबतीत जीभ आपल्या ताब्यात ठेवावी स्वतःची चित्तशुद्धी करून घेऊन संतांचे गुण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा अभिमानाची विष जिथे येते तेथे नामाची आठवण ठेवावी देवापेक्षा सुद्धा नामाचा अधिक आहे उठू की तिला नामाची जोड देऊन ठेवावी कश्युपाच्या ठिकाणी देखील भगवंत नव्हता असे नाही पण कुंपन फार वाढले निश्चित दिसे नासे भावे तसे हिरण्य कश्यपाचे झाले स्वतःच्या ठिकाणी भगवंत आहे हे हिरण्य अभिमानामुळे विसरला त्यामुळे भगवंताला खांबात दिसावे लागले अभिमान जरुरी पुरताच ठेवावा मी रामाचा आहे असा अभिमान धरावा नामाची कास धरावी नारायणाचे दर्शन व्हावे असे नाही प्रल्हाद म्हणाला नाम नाही सोडणार असे म्हणाल लहानपणाची वृत्ती चांगली असते लहानपणात चूक नाहीच आणि सगळा फायदाच असतो भगवंताजवळ आपण लहान मूळ झाल्याशिवाय त्याला कृपेचा पाना फुटायचा नाही म्हणून आपण भगवंतापाशी लहान व्हावे लहानपण हे वयावर अवलंबून नसून वृत्तीवर अवलंबून असते वाईट विचार मनात आणू नयेत त्यापासून आपले मन होते माझा प्रपंच जसा असेल तसा हो। पण तुझा विसर मला पडू देऊ नकोस असे परमेश्वरला परमेश्वराला अनन्यतेने म्हणाले मला खात्री आहे तो तुमच्या सहाय्याला आल्यापासून राहणार नाही जय जय रुग्ण आजची बोध करण्यासाठी तिला स्थिर वस्तूवर चिकटवून ठेवली पाहिजे भगवंत ही अशी एक स्थिर वस्तू आहे